पाऊस आज कहर करणार, सात जिल्ह्यांना रेड अलर्ट. हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर दोन जिल्ह्यातील शाळा कॉलेज बंद. तर रायगड जिल्ह्यातील सातारा घाटात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. चंद्रपूर आणि भंडाऱ्यातील शाळा व महाविद्यालयांना सुट्टी घोषित केली आहे. कोकण किनारपट्टीवर उंच लाटांचा धोका, मच्छीमारांना समुद्रात जाण्यास मनाई केली आहे. तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोर धरला असून सर्वदूर कोसळत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासापैकी राज्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. कोकण, पुणे, सातारा, कोल्हापूर हा घाटमाथ्यावर सात जिल्ह्यासाठी रेड अलर्ट करण्यात आला आहे. तर काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पुणे घाट माता, सातारा घाट, कोल्हापूर घाट भागात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासासाठी सात जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे आणि शाळा काही ठिकाणी शाळा देखील बंद करण्यात आलेल्या आहेत.